आमदार अपात्रता निकालाच्या तीन शक्यता काय? निकाल ठाकरेंच्या बाजूनं लागला तर? निकालात शिंदेंना कौल मिळाला तर? आमदार अपात्रता प्रकरणी निकाल ठाकरे गटाच्या बाजूनं लागणार की शिंदे गटाच्या याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर काय निकाल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. निकाल ठाकरे गटाच्या बाजूनं लागला तर शिवसेना शिंदे गटातील चाळीस पैकी सोळा आमदार अपात्र ठरतील. निकाल शिंदे गटाच्या बाजूनं लागला तर शिवसेना ठाकरे गटातील चौदा आमदार अपात्र ठरतील. कोणत्याही गटाचा आमदार अपात्र ठरणार नाही. विधानसभा अध्यक्ष प्रकरण सुप्रीम कोर्टाकडे पाठवतील. आता नजर टाकूया शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरल्यास त्यांच्यासमोर काय पर्याय उपलब्ध असतील. मुख्यमंत्री शिंदेंसह तीन मंत्रीही सोळा आमदारांमध्ये असल्यानं त्यांच्या आमदारकीसह मंत्रिपदही जाऊ शकतं. मुख्यमंत्री शिंदेंचं मुख्यमंत्रीपद कायम राहील. त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून घेतलं जाऊ शकतं. या पर्यायाची उपमुख्यमंत्री फडणवीसांकडून आधीच वाच्यता करण्यात आली होती. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात शिंदे गट सुप्रीम कोर्टात दाद मागू शकतो. ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरल्यास त्यांच्यासमोर पर्याय काय असतील बघूया. ठाकरे गटातील आमदार अपात्र ठरले तर सुप्रीम कोर्टात विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात दाद मागितली जाऊ शकते. ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरल्यास सहानुभूती मिळण्याची शक्यता आहे. त्याचा फायदा निवडणुकीत होऊ शकतो.
मी जो निर्णय घेणार आहे तो संविधानाच्या तरतुदीच्या आधारावरती, नाईन्टीन एटी सिक्सचे जे नियम आहेत त्याच्या आधारावरती आणि विधिमंडळाचे जे पायंडे आहेत, जे प्रथा परंपरा आहेत, त्या सर्वांचा विचार करून अत्यंत लीगली सस्टेनेबल निर्णय मी घेईन, ज्यातून या राज्याच्या जनतेला न्याय मिळेल.
निकालात जर शिंदे आणि ठाकरे दोन्ही गटाचे आमदार अपात्रच ठरले नाहीत तर शिवसेनेच्या दोन्ही गटांना सुप्रीम कोर्टात आपणच खरी शिवसेना आहोत हे सिद्ध करावं लागेल. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी एकूण चौतीस याचिकांचा सहा गटात समावेश करून सुनावणी पार पडली. त्यामुळे निकालाचा केवळ सारांश वाचला जाईल.
कोणत्याच गटाचा आमदार अपात्र ठरणार नाही असाच निकाल येण्याची शक्यता ही सर्वाधिक मानली जाते. कारण शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरले तर त्याचा फटका निवडणुकीत बसू शकतो, तर ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरले तर उद्धव ठाकरेंची सहानुभूती आणखी वाढू शकते. त्यामुळं विधानसभा अध्यक्ष हे सर्व प्रकरण परत सुप्रीम कोर्टाकडे पाठवतील असा अंदाज बांधला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश चव्हाणसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.